एखादा भांडणतंटा होतो आणि गुन्हा घडतो, त्याची फिर्याद दाखल केली जाते आणि दाखल केल्यानंतर त्या दोन पक्षकारांमध्ये आपसात तडजोड होते. तर अशी कोणती तडजोड आहे जी न्यायालयामध्ये करता येत नाही आणि जर तडजोड करावायची असेल तर ती कोणत्या पद्धतीने करता येते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जे दखलपात्र गुन्हे असतात आणि ज्याची फिर्याद, ज्याला आपण इंग्रजीमध्ये एफ आय आर म्हणतो, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, ही पोलीस स्टेशनला नोंदवली जाते किंवा जे जे गुन्हे हे दखलपात्र असतात त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने फिर्याद दाखल केल्यानंतर त्याचा तपास करून न्यायालयामध्ये Charge Sheet पाठवल्यानंतर जेव्हा केस न्यायालयामध्ये उभी राहते, ज्याला आपण चौकशीसाठी नेमण्यात येते असं म्हणतो, तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा फिर्यादी व आरोपी हे तडजोड करू शकतात. परंतु दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये अगोदर आरोपीच्या विरुद्ध चार्ज ठेवला जातो.